नमस्कार मंडळींनो, Learn and Earn या कन्सेप्टवर आधारित माझा हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा प्रदर्शित करतो आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण जर माझा व्हिडिओ बघितला असेल Learn and Earn कन्सेप्टचा, तर त्यामध्ये मी 10 मिनिटाचा साधारण तो व्हिडिओ होता आणि बऱ्याच गोष्टी मी त्याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहे. तर तसेच आता ह्या व्हिडिओमध्ये देखील मी 9 ते 10 मिनिटाच्या विदिन शॉर्ट स्पॅन मी तुम्हाला ज्योतिषाबाबत थोडीफार माहिती देऊ चाहेल. आणि माझ्या हे जे माझा जो 0 to 1000 सबस्क्रायबरचा जो व्हिडिओ तयार करण्याचा, म्हणजे यूट्यूब रिसर्च यूट्यूबर म्हणून जो माझा हा अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनल आहे, त्याबद्दल मी थोडीफार तुम्हाला या व्हिडिओद्वारे माहिती देईल. हे सुरुवातीचे व्हिडिओ आहेत. मी मागच्या वर्षी पण एप्रिलमध्येच शिका आणि कमवा म्हणून व्हिडिओ तयार केले होते आणि ते सिमिलरली हे व्हिडिओ देखील शिका आणि कमवा या कन्सेप्टवर आधारित आहे. तर माझं व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश हाच आहे की तुम्हाला यातून ज्योतिषाबद्दल माहिती, मार्गदर्शन मिळावे आणि ज्योतिषाबाबत तुम्हाला माहिती मिळावी. आणि मी जे व्हिडिओज तयार करतो, सांगितल्याप्रमाणे मी अचूक आणि ॲक्युरेसीला महत्त्व देतो, त्यामुळे तुम्हाला इथे जे पण शिकायला मिळेल ते अचूक आणि ॲक्युरेट राहील. माझे ऑलरेडी अंकज्योतिषावर बरेचसे व्हिडिओ आहेत आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंकज्योतिष जो आहे, अंकज्योतिषामध्ये जर तुम्ही स्वतःचा हा चार्ट स्वतः तयार करू शकले, जसं डेट ऑफ बर्थ आहे, मुलांक आहे, भाग्यांक आहे, हे सगळे आकडे एकत्रित करून जर तुम्ही तुमचा स्वतःचा चार्ट स्वतःला बनवू शकले, माझा जो यूट्यूबचे तर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर ते तुम्हाला लक्षात येईल की तुमचा यूट्यूब तुमचा स्वतःचा न्यूमरॉलॉजी चार्ट तुम्ही स्वतः तयार करू शकता, अंकज्योतिषाचा चार्ट. आणि जर तो तुम्ही बनवू शकले तर तुम्हाला त्यातून कळून जाईल की तुमचा मिसिंग नंबर, तुमचे स्ट्रॉंग नंबर्स काय आहे, जसं तुमचा मुलांक काय आहे, भाग्यांक काय आहे, तुमचा कोणता नंबर स्ट्रॉंग आहे, तुमच्या कुंडली अंकज्योतिषाच्या कुंडलीमध्ये कोणता राजयोग आहे. हे मी माझ्या जो खूप चांगल्या पद्धतीने बनवलेलं असं 60 पेजेसचा रिपोर्ट, एक 40 पेजेसचा रिपोर्ट असतो. तो 40 पेजेसचा रिपोर्ट मी सगळ्यांना देऊ चाहतो, पण फ्रीमध्ये नाही. कोणती गोष्ट फ्रीमध्ये देऊ शकत नाही, कारण एक्सचेंज एनर्जी प्रत्येक गोष्टीला लागते, असं या फील्डमधल्या जे श्रेष्ठ लोक आहेत त्यांचं महत्त्व म्हणणं आहे. आणि फ्रीमध्ये कधीच कोणी कोणाला मदत करू नये, कारण त्यांनी काय होतं की त्यांची समोरच्याची निगेटिव्ह एनर्जी पण आपल्याला लागू होऊ शकते. कारण प्रत्येकजण या जगात कशासाठी जगतो तर आनंदित राहावं, हेल्थ, करिअर, एज्युकेशन, रिलेशनशिप या सगळ्यांमध्ये व्यक्तीला बेनिफिट व्हावा, फायदा व्हावा आणि सर्वतोपरी तो आनंदित राहावा म्हणून प्रत्येक व्यक्ती स्ट्रगल करत असतो. तर मला तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी जे टॉपिक्स तयार केले होते त्यामध्ये एक होता वेदिक स्विचवर्डबद्दल मी बोललो होतो. वेदिक स्विचवर्डवर मला आत्ताच एक काल एक परवा या का परवा आणि काल या 2 दिवसामध्ये एक खूप अतिशय सुंदर असा अनुभव आला.
त्यामध्ये मला मी जे हॉटेल बुक केलं होतं ते एक चांगलं, अतिशय चांगलं हॉटेल होतं, 5 स्टार हॉटेल होतं. पण त्याच्यामध्ये मी बेसिक रूम बुक केली होती, स्टँडर्ड रूम म्हणतात त्याला, आणि मला सूट मिळाला. तर त्याचं मग मी नंतर मी स्वतःच निदान केलं की म्हटलं असं कसं झालं, कारण मी इतके वर्ष फिरतो पण मला कधी दोनदा असं झालेलं आहे की अपग्रेड केलं गेलं. पण मी त्या दिवशी काय झालं, मी फ्लाईटने जात होतो आणि मला कंटिन्युएशनमध्ये मी माझे जे स्विचवर्ड्स आहेत आवडते, health, career, relationship, education and money याच्या संदर्भात मी, आणि दिवसाचं महत्त्व, प्रत्येक दिवसाला एक महत्त्व आहे, प्रत्येक दिवस हा एका ग्रहाचा आहे. सोमवार जसा म्हटलं तर एक नंबर, नाही रविवार हा एक नंबरचा असतो, जसा सोमवार म्हटलं तर 2 नंबर म्हणजे चंद्राचा असतो. तर अशा पद्धतीने एक एक ग्रहाचा, मंगळवार म्हटलं तर मंगळवार, बुधवार म्हणजे बुध, गुरु म्हटलं तर गुरु, शुक्र म्हटलं तर शुक्र, शनी म्हटलं तर शनी, शनी रवी, अशा प्रत्येक ग्रहाचा एक एक वार आहे आणि नंबर, अंकज्योतिषाचे आकडेसुद्धा त्याच्याशी संबंधित आहे. तर त्याप्रमाणे बघितलं तर मी त्या दिवशी जे व्हिडिओ हे म्हणत होतो स्विचवर्ड्स, तर त्याचा मला फायदा अशा रूपात संध्याकाळी मला त्याचा, मी जेव्हा चेक इन केलं हॉटेलमध्ये तेव्हा त्याचा मला प्रचिती आली. तर हा एक मी तुम्हाला एक अनुभव म्हणून सांगितला आणि याचा मी एक वेगळासा एक 3.5 मिनिटाचा एक व्हिडिओ पण मी त्याची शूटिंग करून, त्या सूटचं शूट करून, आणि थोडं मी ते बोलता बोलता माझ्या लक्षात, म्हणजे मी इंग्लिशमध्ये बोलून गेलो, मराठीत नाही आहे, पण ज्यांना जे कोणी इच्छुक असतील तर तो व्हिडिओ पण मी याच्या नंतर टाकेल, तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघावा, तुम्हाला त्यातून एक मोटिवेशन येईल की, आणि एक कसं असतं, एव्हिडन्स असतं, म्हणजे प्रूफ असतं की हो बा यांनी म्हटलं पण खरंच हे सूटमध्ये राहिले की नाही, की असंच नुसते सांगून राहिले हे. तर त्याच्यासाठी म्हणून माझ्या अशीच डोक्यात कल्पना आली आणि मी म्हटलं की पुढच्या वेळेस कधी मी जर आलो त्या लोकेशनला तर मी प्रयत्न करेल की, पण पुन्हा तेच मिळेल असं नाही आहे. त्यावेळेस माझी वेदिक स्विचवर्ड, ते स्विचवर्डची जी एनर्जी असते, मी जे स्ट्रॉंगली जे म्हणत होतो तर ते स्विचवर्डमुळे मला तो फायदा झाला, तर मला ते त्याच्यात सांगायचं होतं. आणि माझा हा एक व्हिडिओ आहे, मी आता हे तुम्हाला किती दिसतं लक्षात येत नाही मला, पण हा एक वेदिक स्विचवर्डवर एक व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये त्यावेळेस खूप आधी टाकलेला हा व्हिडिओ 30 मार्च 2024चा आहे. जर तुम्ही अवधूत रिसर्चच्या यूट्यूब चॅनलवर जायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कोणते व्हिडिओज आहे बघायचे आणि त्याच्यामध्ये लेटेस्ट व्हिडिओज एक प्रकार असतो आणि जास्तीत जास्त चाललेले व्हिडिओ असतात. तर लेटेस्ट व्हिडिओमध्ये जर गेले आणि 30 मार्च 2024च्या डेटवर गेलात तर तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, म्हणजे हा व्हिडिओ मिळेल वेदिक स्विचवर्ड. त्याच्यामध्ये मी Vedic switchword are the powerful words which can change energy level from negative energy to positive energy and how to use Vedic switchwords, त्याबद्दल पण माहिती दिली, म्हणजे वेदिक स्विचवर्ड कसे वापरायचे, Write on body, write on paper, chant. Chant म्हणजे प्रत्येकाचा वेदिक स्विचवर्ड 108 वेळा म्हणायचा असतो. स्विचवर्ड म्हटलं तर बरेच होतात. कोणी 108 वेळाचे जे आहेत ते आपले पुरातन काळातून चालत आलेले स्विचवर्ड्स आहेत. जसं आता याच्यातून मी याच्यात बरेच मी यामध्ये जवळपास 6 प्रकारचे word switchword for health cover केलेला आहे, स्विचवर्ड फॉर रिलेशनशिप कव्हर केला आहे, स्विचवर्ड फॉर करिअर केला आहे, स्विचवर्ड फॉर एज्युकेशन केला आहे, स्विचवर्ड फॉर मनी केला आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर मला ज्या माहितीप्रमाणे हेल्थसाठी मी अश्विना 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 जर तुम्ही 108 वेळा चांट केला रोज तर मला असं वाटतं की तुम्हाला तब्येतीमध्ये काही नाही तर 10% फायदा होईल. आणि एखाद्या वेळा समजा तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती, तुमचा फॅमिली मेंबर म्हणा किंवा निकटवर्तीयांमधून कोणा जर अचानक सिरियस झाला, जर तुम्ही सगळ्यांनी मिळून अश्विना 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 108 वेळा चांट करायचा, पुन्हा पॉज घ्यायचा, पुन्हा 108 वेळा रिपीट करायचा, पुन्हा पॉज घ्यायचा, पुन्हा 108 वेळा. कंटिन्युएशनमध्ये समजा तो 2-3 दिवस हॉस्पिटलाइज आहे, सिरियस आहे आणि म्हणजे एकदमच ओल्ड एज असेल तर तरी पण प्रयत्न करा. त्याच्यात 2 गोष्टी पण होऊ शकतात म्हणजे, पण मी जे पॉझिटिव्ह हे आहे ते सांगू शकतो. अश्विना अश्विना जर तुम्ही कंटिन्युएशन चार्ट केला तर तुम्हाला त्याचं काय होईल की त्या व्यक्तीला तो बरा होईल आणि सगळ्यांनी म्हणून केलं तर ती एनर्जी एकदम लवकर लागू होईल त्याला आणि तो बरा होईल. अश्विना हा एक कॉन्स्टंट आरोग्यासाठी एक वेदिक स्विचवर्ड आहे, तो तुम्ही वापरा. त्याच्यासोबत प्रत्येक आजाराला वेगवेगळे स्विचवर्ड्स असतात, तर ते एक खूप मोठी लिस्ट आहे त्याची. लिस्ट म्हणून ते देता नाही येत कारण ते ॲडव्हान्स कोर्सचा त्यांचा भाग असतो. म्हणजे असं कोणी पण ज्योतिष्यकार तुम्हाला ते देणार आहे, तो तुम्हाला एखाद्या स्विचवर्डचा एक व्हिडिओ बनवेल आणि तो टाकेल. तर मला ह्यामधून हे वेदिक स्विचवर्डबद्दल मागच्या ह्याच्यात मी बोललो होतो. आणि अंकज्योतिष्यामध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कुंडली जर तुमची बनवली आणि अंकज्योतिष्यामध्ये जर त्या कुंडलीला जर तुम्ही बघितले की कोणते माझे मुलांक कोणता आहे, भाग्यांक कोणता आहे, माझे स्ट्रॉंग नंबर्स कोणते आहेत आणि माझा जो वीक नंबर कोणता आहे आणि माझा जो नंबरच नाही असा कोणता आहे, मिसिंग नंबर काय आहे, तर त्याप्रमाणे जर तुमचा चार्ट बनवला तर त्या चार्टला तुम्ही त्या चार्टचा वापर तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकता. तुमच्या स्ट्रेंथ काय आहे, विकनेसेस काय, स्वॉट ॲनालिसिस म्हणा, स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटी, ठीक. तर याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी कोणती राहील तर जेव्हा तुमचे दिवस चांगले आहेत तेव्हा तुम्ही समजा तुमचा पर्सनल इयर खूप चांगला आहे तर त्यावेळेस तुमचं जे आयुष्यातलं सर्वात महत्त्वाचे हे असतात, जसं लग्न आहे कुणाचं, कुणाचं करिअर चेंज करायचं आहे, कुणाला कुणाला घरच घ्यायचं आहे, तर जर तुमचे जर त्यावेळेस ते ग्रहस्थिती चांगली असेल त्या वर्षाला, पूर्ण वर्षासाठी जर तुमचा पर्सनल इयर चांगला आहे तर त्या पर्सनल इयरमध्ये ठराविक पर्सनल मंथ चांगले राहतील. तर ते माझे पर्सनल इयरचा व्हिडिओ आहे, पर्सनल मंथचा व्हिडिओ आहे. मी खाली ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये तुम्हाला तिथे मी त्या व्हिडिओच्या लिंक्स पाठवून देतो, मी जे आज बोललो, Vedic switchword, personal year, personal month आणि लोशू ग्रीड या गोष्टी कशा काढतात. माझा 1 तासाचा पूर्ण लोशू ग्रीडचा इंग्लिशमध्ये व्हिडिओ आहे, पण जर तुम्ही नुसतं चित्रीकरण जरी बघितलं तरी तुम्हाला एक अनुभव येईल, आयडिया येईल की त्या व्हिडिओमध्ये मी काय कव्हर केलं त्याच्यामध्ये मी पूर्ण न्यूमरॉलॉजीचा चार्ट कसा बनवतात, न्यूमरॉलॉजीच्या चार्टचं त्या माझ्या रिपोर्टमध्ये कुठे काय लिहिलेलं आहे आणि नेमका त्याचा अर्थ काय ते शिकवलं आहे. जर कोणी याच्या संदर्भात कोणी जर बिझनेस करू चाहत असेल, कोणी जर समजू चाहत असेल तर त्याला म्हणजे तर त्यांनी ते न्यूमरॉलॉजी चार्टचं स्वतः तयार करून आपल्या क्लायंटसमोर बसून नुसतं वाचून जरी दाखवलं तरी तुमच्या क्लायंटला ज्योतिषाबाबत, अंकज्योतिषामधून त्याचे तोडगे आपल्याला काढता येतील. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझी Avadhoot research YouTube channel subscribe करावे आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. आणि मी रेग्युलर दर आठवड्यात एक व्हिडिओ हा असा येईल, तो तुम्ही अवश्य बघावा आणि त्याच्यातून तुम्हाला ज्योतिषाबाबत, वेगवेगळ्या ज्योतिषाबाबत माहिती मिळेल. धन्यवाद. Thank you.